हे आमचं नाल्याचं काम चालू आहे आणि नाला हे स्वतःच्या पैशातून करायलो कशामुळं की नाला खोलीकरण यानं ना काय होतं खोल केल्याच्यानंतर मुरमापर्यंत उकरलं याच्यात पाणी साचतं जमिनीची पाण्याची पातळी वाढती इथं कुठं शासनाचा निधी नाही काय नाही घरून स्वतः घरचं घरून करायलो आणि केवळ पाणी विहिरीला हे आणि सगळ्याला भविष्यामध्ये सगळ्याला करण्याची गरज आहे कारण की असं जर केलं तर जमिनीमध्ये पाणी साचणार आहे भविष्यामध्ये मी तर म्हणतो शासनानं नाला सरळीकरणाबद्दल खोलीकरणाबद्दल पैसे द्यायला पाहिजे तर शासन प्रत्येक शेतकऱ्याकडून खोली घ्यायला पाहिजे असं केलं तर काय होते पाण्याची पाती वाढत आहे आणि या ठिकाण मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज पंधरा एप्रिल आहे तर शेतकऱ्याला सांगू तो आणखी पंधरा सोळा सतरा तीन दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल पण सर्व दूर पडणार नाही त्याच्यामुळे कांद्यावाल्यानं घाबरायची गरज नाही विटवाल्यानं घाबरायची गरज नाही पण अठरा तारखेपासून आता अठरा एप्रिलपासून ते चोवीस एप्रिलपर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे चव्वेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत अकोला नागपूरकाठला पारा जाणार आहे मा मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा बेचाळीसपर्यंत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात सांगायचं था झालं तर अठरा तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि हे अंदाज मी माझ्या शेताच्या या ठिकाणी नाला करत आहोत म्हणजे एक नाला खुलीकरण करत आहोत म्हणजे शेतातलं नाल्या आ, ना या नाल्यामध्ये पाणी जिरवायचं आणि तिचं पाणी विहिरीला परक्युलेशन होतं आहे विहिरीचा पाण्याची पाती वाढते म्हणून स्वतःहून करत आहे कुठली शासनाची मदत नाही घेता स्वतःहून काम करत असेल खरं तर शासनानं सगळ्या शेतकऱ्याला असं करून द्यायला पाहिजे पण देत नाही म्हणून सगळं स्वतः करत आहे आणि या ठिकाणी मी शेतकऱ्याला अंदाज देखील दिला धन्यवाद आणि हे पाहू शकतात हे ऑपरेटर आहे हे संपूर्ण आमचं हे आमचं स्वतःचं ट्रॅक्टर आहे ते पण देखील आमचं स्वतःचंच आहे आणि या ठिकाणं आम्ही काम चालू केलेलं धन्यवाद हे आहे माझ्या शेतामध्ये